पाठांतर्गत आजचे पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे शीतल.
नमस्कार, माझे नाव शीतल. मी हा पुस्तक वाचले. या पुस्तकाचे नाव आहे अस्वल आणि मासा. याचे लेखक आहे सुधीर. हे पुस्तक फार भन्नाट आहे आणि या पुस्तकाचे मुखपृष्ठ यावर दिलं आहे की अस्वल मासा पकडत आहे आणि मला पृष्ठावर दिसत आहे की अस्वल काठीने पण मासा पकडत आहे. ह्या पुस्तकात मला फार आवडलं आणि हे पुस्तक फार भन्नाट आहे. यामध्ये एक अस्वल असतो आणि त्याचं घर त्याला फार सुंदर करायचं असतं आणि त्यात एक टेबल खाली असतो आणि त्याला वाटते की आपण या टेबलावर हंडा ठेवू व त्यामध्ये आपण मासे पकडून घालू आणि तो मासे पकडायला नदीवर जातो आणि त्याला तर माशा तर खूपच चालाक असतात आणि त्या त्या माशांनी त्याचं गाळात अडकून ठेवतं आणि तो असंच ओढत असतो आणि त्याचं जाळं तुटून जातो. नंतर त्याला फारच राग येतो आणि तो घरी जाऊन जाळं आणतो आणि ते टाकतो आणि माशा तर त्यापेक्षा चालाक म्हणून माशांनी अजून त्याचं गाळं फाडूनच टाकला. आणि यातून मला शिकायला भेटलं की आपण माशांना पकडू नये आणि अस्वल त्याला अजून राग आला म्हणून तो डायरेक्ट पाण्यात उडी मारला आणि माशांसोबत खेळू लागला आणि त्याने ठरवलं की आपण माशांना मारू नये आणि आपण दररोज आपण माशांसोबत खेळायचं आणि नदीमध्ये पोहायचं. हे पुस्तक फार भन्नाट आहे आणि या लेखकाचे मी फार आभार मानते की यांनी या पुस्तकातून एक संदेश दिला की आपण जलचर प्राण्यांना मारू नये. हे पुस्तक फार छान आहे, तुम्ही वाचा.